प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक कार्यासाठी विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळं हा महिना शुभ मानला जातो. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे या महिन्यात पूजेसारखे शुभ कार्य अधिक फलदायी ठरतात. मार्गशीर्ष गुरुवारचा व्रत हा सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत पाळला जातो. असं म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मीनारायणाची कृपा प्राप्त होते. देवी लक्ष्मीच्या कृपेनं सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी नवविवाहित जोडपेही या दिवशी उपवास करतात. त्याचबरोबर मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूनं मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. तर यंदा किती गुरुवार आलेले आहे, तसेच कोणत्या गुरुवारी आपल्याला पूजा करायची आहे आणि कोणत्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे, तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. हिंदू धर्मात श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यालाही अधिक महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना असल्याचं मानलं जातं. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रतामुळे भक्तांना वैभव, यश, समृद्धी आणि लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होत असते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महिला महालक्ष्मीची पूजा करून उपवास करत असतात. तर यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबर 2025 रोजी येत आहे. म्हणजे पहिल्या गुरुवारपासून आपल्याला पूजा करायला सुरुवात करायचं आहे. मग 27 नोव्हेंबर 2025 रोजी पहिला गुरुवार आहे. दुसरा गुरुवार 4 डिसेंबर 2025 रोजी आहे. तिसरा गुरुवार आहे तर तो 11 डिसेंबर 2025 आणि चौथा गुरुवार जो आहे तर तो 18 डिसेंबर 2025 रोजी आहे. तर यंदा 4 गुरुवार आलेले आहे आणि चारही गुरुवारी आपल्याला विधिवत माता लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि शेवटच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारी 18 डिसेंबर 2025 रोजी मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन करायचं आहे. जर समजा एखाद्या गुरुवारी महिलांना मासिक पाळी आली असेल तर त्या दिवशी आपल्याला पूजा करता येत नाही, परंतु उपवास नक्कीच करू शकतो. तर जरी एखादा गुरुवार तुमचा म्हणजे मिस झाला किंवा पूजा करता आली नाही तरीसुद्धा तुम्ही 18 डिसेंबरलाच उद्यापन करायचं आहे, म्हणजे चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. तर आता आपण पूजा कशी करायची ते सुद्धा थोडक्यात जाणून घेऊया. तर बघा, प्रत्येक गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करावे. त्यानंतर त्या ज्या जागी आपल्याला पूजा करायची आहे, आपलं घर ती जागा स्वच्छ करायची आहे, आपलं घर अंगण स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर त्या ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे आणि चौरंग किंवा पाट मांडायचा आहे आणि चौरंग किंवा पाटावर लाल कापड पसरवून तिथे तांदूळाची रास मांडायची आहे. तांदळावर तांब्याचा कलश ठेवायचा आहे. कलशाला हळदी कुंकू लावायचं आहे. कळसाच्या आत पाणी घालून त्यात दुर्वा, नाणं, सुपारी टाकायची आहे आणि त्या कळसाला विड्याची पाने किंवा आंब्याची डहाळी किंवा पंचपत्री असेल तुमच्याकडे तर ते ठेवायचे आहे कलशावर. त्यानंतर त्यावर श्रीफळ ठेवायचं आहे, म्हणजे नारळ ठेवायचा आहे. पाटावरील लाल कपड्यावर तांदूळ पसरवून कलशाची स्थापना करावी. त्यावर लक्ष्मीदेवीचा म्हणजे तुमच्याकडे जर लक्ष्मीदेवीचा फोटो असेल तर फोटोसुद्धा तुम्ही पूजेमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर विडा मांडायचा आहे. खोबरे, फळे, खडीसाखर आणि गूळ ठेवायचा आहे. त्यानंतर महालक्ष्मीची विधिवत पूजा करून महालक्ष्मीची कथा वाचायची, नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे. तर अशी आपल्याला चारही गुरुवारी महालक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे आणि शेवटच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. आणि हे व्रत कुमारिका, सुवासिनी तसेच पुरुष मंडळीसुद्धा करू शकतात. तर मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी सकाळी म्हणजे सकाळपासून हा उपवास धरायचा आहे आणि त्यानंतर संध्याकाळी म्हणजे रात्री देवीला नैवेद्य दाखवायचा आहे, तसेच गाईला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर सात्विक भोजन करून हा रात्री उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करायचे आहे. कधी करायचे, यंदा किती गुरुवार आहे, तर ही सर्व काही माहिती आपण जाणून घेतलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनसुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. तसेच मार्गशीर्ष गुरुवारचे म्हणजे संपूर्ण पूजाविधी काय आहे तर याचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. तर त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया असंच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.